तर नमस्कार, आज आपण आलो patharvadi मैदानामध्ये. patharvadi मैदानामध्ये आता गटपास झालेली गाडी आत्ताच आले. आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिकेत गौतम माने. आम्ही वेल्ल्याचे.
अं, वेल्ल्याची.
वेल्ल्यातले.
कशा प्रकारे गाडी पळाली आता?
गाडी सुंदर पळाली, पाच नंबर गटात होती, तीन नंबर तासावर गाडी सुंदर पळाली.
हां हां तीन नंबर. आत्तापर्यंत किती फायनल मारल्या?
बैलाच्या बऱ्याच फायनल आहेत.
हां
बैल आता या वर्षीच आपण विकत घेतलाय.
हां कितीला खरेदी कितीला केली?
पहिला बैल अमोल आंबेकरांचा होता. खरेदी आपली भावाला माहिती आहे मोठ्या, आम्ही काय विचारत नाही त्याला, अशा गोष्टी सांगू शकत नाही.
हां हां त्याच्यामुळे सांगू शकत नाही. काय खासियत काय सांगाल बैलाबद्दल?
बैलाचे बैल दोन्ही खांद्यावर आतून पळतो. हा, दोन्ही खांदा आतून पळतो.
हां, दोन्ही खांदी पळतो आतून बाहेर पब्लिकनी.
हा, पब्लिकनी पळतो, डावी खांदा आलाय तरी.
हां, काय विशेष काय सांगाल आता तुमच्या एखादा आवडीचं मैदान की ज्या मैदानात बैलाने असा चांगल्या प्रकारे नंबर केला?
आत्ताच मागे महिन्याच्या मागे मैदान झालं आंग्रेवाडीचं.
हां
बैलांनी मग सुंदर गाडी कडनी पळून गाडी ठेवलेली फायनलला.
हां
चांगल्या टॉपच्या गाड्यात बैल सध्या मागच्या वर्षी जरा थोडा आजारात होता.
हां
आजारानंतर बैलांनी चांगला कमबॅक दिला आम्हाला.
आजचा मैदान आत्ता तुमचा गटात गाडी पळाली, चांगल्या प्रकारे पळाली, तर आजचा पैरा कोण होता, कशा प्रकारे पैरा केला होता?
चांगल्या प्रकारे पळले. आजचा पैरा आमचे शुभम मित्र मित्र आहेत, म्हणजे गाडी पण आणतात ते.
हां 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 म्हणजे त्यांच्या नियोजनामध्ये.
त्यांच्या त्यांच्या नियोजनाखाली गाडी पळवलेली. त्यांच्या नियोजनामध्ये त्यांचंच वासरू आहे.
त्यांचं कुठलं गाव? हा, गाव कुठलं आहे?
त्यांचं गाव इथलं आपलं वेळू गाव आहे. वा हा हा आपल्या इथंच गाव आहे.
हा, वेळू आपल्या इथलंच. हा, आता पुढील पैरा पण यांच्याबरोबरच असणार.
हा, नेक्स्ट मैदान आता आपली गाडी चांगली पळते, नक्कीच करू.
हा,
नक्की नक्की नक्की.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.